तिकडं घासते पूजा भांडे, राहू दे म्हणते, तरी दुखतंय त्याच्यामुळे काय ऐका नाही. तरी इकडं झोपलं तर आत्या, TV चालू आहे. काय करताय हो दाजी? करमतंय का तुम्हाला इथं? आमच्या दाजींना करमना आ?
ठोकर आहे का मला फिव करायला?
नाही, त्यांना इथली सवय नाही, त्याच्यामुळं त्यांना पण दाजींना काय कर्म नाही. आपलं बसतात दिवसभर घरात. त्यांनी आल्यात पण त्यांच्याच कामात त्यांनी गेल्यात तिकडल्या घरी बघा. हाय सगळ्यांना. तर बघा आज काय व्हिडिओची सुरुवात केलीच नाही स्वयंपाक करायच्या आधीपासून. म्हणलं आता तरी थोडासा व्हिडिओ घ्यावा. तर आता संध्याकाळच्या वाजले 9:30. स्वयंपाक माझा करून झालाय, भरपूर वेळ झाला मी स्वयंपाकच करत होते आणि चपात्या केल्या आणि दुकानाला गेले, कारण शेंगदाणे संपले होते, भाजीला नव्हते बघा. तसं उद्या किराणा भरायचाच आहे आणि ह्यांनी पण आता यायला लागलेत बघा, म्हणजे ह्यांनी फोन केलता, यायला लागलेत, काय काम आहे त्याच्यामुळे आला असते निम्या रस्त्यात आता कुठंतरी. मग शेंगदाणे आणल्यानंतर भाजी केली, भेंडी केली आता सुकी, इथं केली भेंडी, अशी करून झाली. गॅस बंद केलाय आणि ह्याच्यामध्ये केलाय भात, भात केलाय बघा. थोडासा भात करावा म्हणलं, मुलांना पण आवडतं आणि कोणाला ते पण सांग, ते काय ये नाही व्हिडिओमध्ये. तर थोडा स्वयंपाक जास्त केलाय. आत्या काय आज येत नाही, तर आत्या म्हणल्या हाय सगळी, त्याच्यामुळे येत नाही. तर वांगं टाकलं शिजायला, खळाखळा उकळलं वांगं, झाकल्यामुळं तरी जाते या. आणि गॅस तसा कमीच आहे, पण भाजी झाकली की तरी जाते, असं पांढरं होतंय. मगाशी पण बघितलं होतं, पांढरं होतंय थोडंसं, त्याला आटवायचं या आणि ती झाकण काढलं की तरी येते. मग म्हणलं शेवटपर्यंत थोडंसं झाकावं आणि मग नंतर उघडून गॅस कमी करून थोडं आटल्यानंतर गॅस कमी करा, म्हणजे तरी उतरेल त्याला बघा. तर शिजतंय वांग, लागले तरी उतरायला. तर झालंय करून, चपात्या पण झाल्यात माझ्या इकडं. 2 चपात्या पांढऱ्या केल्यात आणि बाकीच्या थोडंसं तेल लावून केल्यात. लय तेल पण वापरत नाही मी आजकाल. तसं पण तुम्ही सारखं म्हणतात तुझ्या भाजीमध्ये तेल लय असतं, तेल नसतं लय. मी कधी कधी तरी पावडर टाकते, लाल मिरची पावडर, म्हणून त्याने तरी उतरते. तुम्हाला वाटतं तेल लय असतं, नसतंय तेल लय. हां खेळ. तुझी मिठाची भेंडी कुठं आहे? खुर्ची एक मोडली आणि एक आहे. आमची एक नवीच खुर्ची शेजारी नेली होती, घराचं काम चालू होतं म्हणून त्या माणसांनी कलर द्यायच्या टायमाला मोडून टाकले, स्टिकर पण नव्हता निघाला त्याचा. आणि इथं तळल्या हिरव्या मिरच्या आणि मग वाटाण्याची भाजी पण आहे. तर चला आता जेवण करायच्यात. तर म्हणता कोण आले, तर बघा सांगितलं नाही म्हणता म्हणते आले आले. तर दाजी आल्यात आणि माझी बहीण पूजा हॉस्पिटलला गेली होती, तसंच 2 दिवस आहे तिथंच, त्याच्यामुळं स्वयंपाक पण थोडा जास्त केला आणि 2 दिवस करून पण जातंय बघा. आणि ह्यांनी पण यायला लागलं गावाकडे इथं बारामतीला. भांडी घासायची जेवल्यानंतर व इकडे. आणि देवाची बघा मी वात लावली होती 7 वाजता, अजून आहे.
इमली टाकली चॉकलेट.
उदबत्ती गेली होती, तुम्ही तो निवा पिसुळाच आणलाय मला.
अजून आहे बघा देवाची बात. 9:30 वाजून गेल्या, 9:45 वाजत आल्या. तोपर्यंत इकडं सगळं रात आवा म्हणे दुर्गाने सगळी पानं फाडून टाकली. आणि एक फॅन पण आले ते भेटाय, ताई आणि त्यांची मुलगी होती. त्यांनी कॅडबरी आणल्या होत्या, मोठी कॅडबरी, ती खाल्ली आणि तसंच टाकलेत कागद. इकडं खेळत होती दोघं तिघं जण, सगळा राडा घालून ठेवलाय. आता अजून आवरावं लागेल. उशी आहे कागद केलेले. ओ मग खामचं काय खाऊ नको. तर रात्री बघा जेवण हे झाले, परत काय व्हिडिओ घेतला नाही, भरपूर उशीर झालता. आणि रात पण खेळत होती, दाजी ह्यांना येड लावलं ओमाने पण, त्याच्यामुळे वेळ कसा निघून गेला काय माहित स्वयंपाकातून. मग ह्यांनी आलं 11:30 वाजता, उशीर झालता ह्यांना यायला. मग परत आज सकाळपासून काय व्हिडिओच घेतला नाही, म्हणलं चला आता तरी घ्यावा. 1:30 वाजून गेले, दुपार झाली बघा. तर सकाळी स्वयंपाक केला, जेवणं झाली. बहीण आहे, बहिणीची म्हणजे आत्या म्हणजे त्याची सासू आणि दाजी आहे 2-3 दिवस, मला पण तेवढंच करमून जाय. आत्या काय आलंच नाही या म्हणलं होतं आत्यांना, म्हणलं येते ऊन उतरला. तर स्वयंपाक झाला, जेवणं झाली आणि कपडे धुतले. ह्यांची पण आणलेले कपडे होते, परत घरातले होते सगळ्यांची. मग थोडासा उशीर झाला. आणि माझं व्हिडिओ पण आजकाल टायमाला पडत नाहीत, रोज 11ला टाकायचे. आता ह्यांनी पण पुण्याला असतात, ओमला सोडायला जावं लागतं, आणायला, ह्याच्यात त्याच्यात राड्यात उशीर होऊन जातो. आणि आता घासाच्यात भांडे, आता जेवणही झाले सगळ्याची. मी सकाळी काय केलं, अंड्याची भाजी केलती, दाजीला आवडते, आणि ह्यात कुकरमध्ये भात केलता आणि चपात्या केलत्या उडाल्या. आणि ह्यांनी परत पाठी मग आणलं चिकन. मग स्वयंपाक तर केला होता, मग आता चिकन करायचं आणि भाकरी 4-5 वाजता जेवायला. म्हणजे सकाळी तशी जेवण केलं 11 वाजता सगळ्यांनी. आता भांडे घासायच्या तिकडं. आणि पूजा टाकते इडलीचं भिजायला, थोडीशी डाळ हाय वाटीभर, म्हणजे टाक देते भिजायला. तांदूळ आणि डाळ नीट करून टाकते भिजाय. इकडं बघा पाणी काय थोडं थोडंच आहे. तांदूळ घेतलं तर रेशनचं, पण ते पण तांदूळ थोडासा वेगळाच आहे, तर काय माहित कसं होतं या. त्या दिवशी आणलं होतं रेशनचं तांदूळ. काय करते दादा इथं?
आम्हाला
पसारा आवरते. मग असे राधूने पण थोडं घर आवरलं. थोडं झोपलं तर आत्या टीव्ही चालू आहे.
मी पण.
काय करताय हो दाजी?
मम्मी, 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 ठोकर आहे का मला फिव करायला?
दाजी करमतंय का तुम्हाला इथं? करमतंय का? आमच्या दाजींना करमना आ? नाही, त्यांना इथली सवय नाही, त्याच्यामुळं त्यांना पण दाजींना काय कर्म नाही. आपलं बसतात दिवसभर घरात. ह्यांनी आल्यात पण त्यांच्याच कामात त्यांनी गेलात तिकडल्या घरी, बघा वरच्या घरी गेलात, भाऊजीकडे गेला. तर चला म्हणलं आता आपलं राहिलेले काम करून घ्यावा. कुठे गेली पूजा? कुठे गेली काय माहित. कुठे ठेवलं तिनं हे? तिने डाळ आणि तांदूळ धुतलंय. तिने येताना पण माळवं आणलं होतं, गवारची शेंगा, भेंडी, परत आणखीन वांगी, मिरच्या, हिरव्या मिरच्या बघा, आणखीन बरंच काय काय होतं, कोथिंबीर पण होती. यायच्या आधीच आदल्या दिवशी म्हणजे रात्रीचं आणलं माळवं आणि दुसऱ्या दिवशी इथं आले. परत शेंगा होत्या घेवड्याच्या, हे भरपूर माळवं आणलं बघा, 2-3 दिवसाचं भागतं या. तर असू द्या, ते पण ठेवलं मी निवडून फ्रीजमध्ये दाखवा म्हणलं, पण आता कुठं काढून ठेवून वैताग येतो. मग तिथं टाकलं कपडे वाळाय, कपडे भरपूर होते, ह्यांची पण होती. इथं बारके छोटे छोटे कपडे आणि इकडं मोठे टाकल्यात. इकडं कपडे भरपूर आहेत, जागा नाही वाळाय टाकायला, म्हणून त्यांची आणखीन 2-4 ड्रेस काय धुतलं नाही तर त्यांचे कपडे इथं टाकल्यात. आणि त्यांची साडी टाकली घरात, वाळली होते पातळ म्हणून उन्हात पडायचे. तिथं एवढंच ह्यांचे कपडे धुतल्यात, 4-5 ड्रेस आणि पॅन्टी आणि 2 ड्रेस राहिल्यात. जायचं म्हणतात काय राहावा म्हणते, हवा म्हणते. भाऊजींना पण कशाचं टेन्शन आलेले, पडले असतील ठिसकळी. आल्यात कपडे वाळत आता मगाशी तर टाकलं ते 1 तास झालं. तर असू द्या, मी घेते भांडी घासून आणि स्वयंपाक पण मला बनवायचा आहे. मला दुर्गा माव झोपली, तिला विक्स हे लावली छातीला, आंघोळ करताना पण थोडं पाण्यात टाकले होते, झोपली आता. चला, हे रात्रीचा थोडा आणि आताचा थोडा व्हिडिओ एडिटिंग करते आणि टाकते. आणि बघू चिकनची भाजी करायची, त्याची रेसिपी पण तुम्हाला मी सांगते, बनवतेच आज. असं तसं आता उशीर पण झाला आहे आणि टाईम पण आहे, भांडी घासून स्वयंपाकाला लागते. बघू संध्याकाळी टाकेन नाही तर उद्या. तर इथं घेतलं पूजाने चिकन धुवून बघा, 2-4 पाण्याने घेतलं. मला म्हणते माझं मी धुते, मला नाही कोणाचं आवडत धुवून घेतलेलं चिकन, तिथं त्यालाच लागतं. तिकडं घासते पूजा भांडे, राहू दे म्हणते, दुखतंय तसं मग काय ऐका नाही तरी.